नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Hari Thombre. शेतकरी मित्रांनो, आज आपण बुधसिंग मामा यांच्या प्लॉटमध्ये, मी कायम या प्लॉटमध्ये जवळजवळ गेल्या सहा वर्षापासून कायम या प्लॉटमध्ये माझी भेट असते. सात वर्षाचे झाड आहे मित्रांनो, आठ नऊ फुटापर्यंत उंची गेलेली. सध्या बागेमध्ये जर सेटिंग म्हणाल आपण, चला पुढे चालतं चालतं बोलू. सध्या बागेमध्ये जर आपण सेटिंग म्हणाल तर दीडशे प्लस दोनशे अडीचशेपर्यंत बागामध्ये सेटिंग झालेली, बऱ्यापैकी सेटिंग झालेली. झाडात पोटामध्ये मालकाडी कमी आहे तरीसुद्धा पूर्णपणे सेटिंग झालेली आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकरी मित्रांनो मला एकच सांगायचं आहे, आता सात वर्ष कंप्लीट झाले या प्लॉटला. सात वर्षाच्या प्लॉटमध्ये आपण काय करतो, सोशल मीडियामध्ये आता आपल्याला सवय पडली शेतकऱ्यांना बी, अचानक आपल्याला सहा महिन्यात आपण लखपती कसं होऊ, करोडपती कसं होऊ, लाखो रुपये कसे कमवू, याच्याच मागं आपण सगळे शेतकरी पळताय. परंतु बुधसिंग मामाच्या प्लॉटचे जर आपण गणिताचा विचार केला, झाडाची संख्या किती?
पाचशे साठ होते.
पाचशे साठ झाडे.
हा, त्याच्यामधून आता वीस झाड गेले सोमवारमध्ये.
हां, पाचशे साडेपाचशे झाडाचा प्लॉट आहे.
हा, साडेपाच.
साडेपाचशे झाडाचा प्लॉट आहे. साडेपाचशे झाडाकडून आपण दरवर्षी किती उत्पन्न घ्यावं आणि ते उत्पन्न एकच वर्ष न घेता त्या उत्पन्नात सातत्य कसं ठेवावं याचं जिवंत उदाहरण त्यांनी हे ठेवलेलं आहे. आतापर्यंत कुठलाही स्प्रे त्यांनी लक्षात न ठेवता वातावरणाच्या हिशोबानं प्रत्येक वेळेस ते काम करीत गेले आणि त्या मेहनतीचं फळ अगदी भगवंतांनी त्यांना भरभरून दिलं. माझेही गेल्या सहा वर्षापासून अगदी जिव्हाळ्याचे संबंध, एक व्यवहाराच्या नात्याच्या पलीकडचे संबंध ह्या परिवारासोबत आहेत. आणि या व्हिडिओमध्ये मला तुम्हाला हे सांगायचं आहे की अनेक शेतकरी म्हणतात का आम्हाला स्प्रे कळत नाही किंवा फवारणीचा आम्हाला लक्षात येत नाही गणित. परंतु शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना कुठलाही अनुभव नसताना, कुठलंही पुस्तकी ज्ञान नसताना आज ते शेतकरी जे सुशिक्षित शेतकरी म्हणून घेते स्वतःला, याच्यापेक्षा चार पाऊल पुढे आहे. या भागामध्ये सहा वर्षापासून सहा वर्षापासून उत्पन्न भेटतं, तर पाच वर्षाचं उत्पन्न समजा सहावं वर्ष सोडून द्या, कारण ते पहिलं वर्ष होतं ज्या ठिकाणी पहिल्या वर्षी आपल्याला, मला असं वाटतं एवढ्या झाडात काहीतरी तुम्हाला पहिल्या वर्षी किती पैसे राहिले होते?
हा, उत्पन्न. तीन लाख.
तीन लाख रुपये राहिले होते. परंतु पहिल्या वर्षी झाड डेव्हलप झाल्यानंतर आता प्रतिवर्षी झाडांना तुम्हाला किती पैसे दिले या?
दर साल साडेआठ, साडेनऊ लाख, नऊ लाख असं चालू आहे.
साडेआठ लाख रुपयाचे कमी मी तर पाहतो बाबा, साडेआठ लाख रुपयाचे कमी एक रुपया सुद्धा या प्लॉटना दिलेला नाही.
आलेत ना.
म्हणजे तुम्ही किती जरी नाही म्हटलं तर या बागेना यायला आतापर्यंत जवळजवळ समजा नुसतं उत्पन्न जर धरलं तर किती दिलं असेल
खर्च जाऊन पस्तीस लाख रुपये आतापर्यंत.
आतापर्यंत? शेतकरी मित्रांनो, आपल्याला एका रात्रीत मोठं होण्याचे स्वप्न आपण बघतो. पाचशे झाडाचा प्लॉट आहे, साडेपाचशे झाडाचा खर्च वाजा जाता पाच वर्षामध्ये जर आपल्याला पस्तीस लाख रुपये लाख रुपये राहू राहिले या प्लॉटमध्ये, त्या ह्या झाडांना साडेपाचशे झाडांना त्याला जवळजवळ पंचेचाळीस लाखापर्यंत रक्कम दिली असेल.
हा, मोकळं चाकळं धरलं आपण जसं.
हा, तर चाळीस पंचेचाळीस लाखापर्यंत रक्कम या प्लॉटनं दिली आणि मग त्याच्यातून खर्च वजा करता फवारणीचा त्याला जवळजवळ पस्तीस लाखाचं निव्वळ उत्पन्न शेतकऱ्याला राहिलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, मला हे सांगायचं आहे की आपण चला अचानक सहा महिन्यात लगे पाच पंचवीस लाख कमवू हे सोडून द्या. पाचशे झाडात दरवर्षी तुम्हाला नऊ लाख रुपये उत्पन्न, हे गणित सुरुवातीला ऐकायला तर कमी वाटतं, परंतु लगातार सात सहा वर्ष पाच वर्ष हे उत्पन्न मिळणं शेतकऱ्यासाठी खूप समाधानाची बाग आहे. आता मी मला किती जवळजवळ सहा वर्षांनी मी कंटिन्यू तुमच्या बागेत येतो, कंटिन्यू बागेत येतो तुमच्यामध्ये.
कंटिन्यू बघा, कंटिन्यू कंटिन्यू.
तर असं तुम्हाला सहा वर्षात कधी वाटलं का का बाबा चला आपल्याला आता मी आल्यानंतर का बाबा आपण उगाच कुठली तरी गोष्ट बागात अनावश्यक गोष्टी केल्या किंवा खर्च एक्स्ट्रा खर्च केला?
नाही नाही अजिबात नाही, अजिबात नाही. तुम्ही ते वाचिलं ते कोणी दुकानदार वाचू शकत नाही शेतकऱ्याला. पण तुमच्या अनुभवानं आम्हाला एवढं कष्ट करून सण नाही कसं बाजू कधी केलं असतं ते एवढं फळ काही भेटलं नसतं.
नाही नाही, तुमचे कष्ट.
एवढं नाही तुमचं पण म्हणणं आहे, पण आमचं म्हणणं आहे आम्हाला जे लागलं जे दिलं, विनाकारण खर्च दिलं नाही. आणि काही काही गोष्ट असं असतं आम्हाला लागत बी तर तुम्ही म्हणता नाही हे करू नका, हे आपलं त्याला येईन, असं होईन तसं होईन. आम्हाला तुमचं सरकार आहे म्हणून आमचं एवढं अपेक्षा झाली.
आणि सगळ्यात महत्वाचा विषय ह्या सगळ्या डाळिंबामध्ये या बागेत त्याला किती वर्षाने?
आम्हाला लावलं तसंच होतं, पण तसं मिरग्या काढला तेव्हापासून चालूच आहे, सहा वर्षानंच आहे थोडं.
कमीत कमी सहा वर्ष.
हो,
सहा वर्षापासून शेतकरी मित्रांनो या बागेत पूर्णपणे तेल्याचा प्रादुर्भाव हा दिसतो, परंतु आपण खचायचं नाही. आणि दुसरी गोष्ट, आपली काम करण्याची पद्धत ही अगदी योग्य ठेवायची, गरजेपुरतंच काम करायचं, तरच आपल्याला नक्की त्या झाडापासून उत्पन्न हे चांगलं मिळतं. मध्यंतरीचे काही वर्ष असे गेले की फवारणी मारायला सुद्धा पाणी आपल्याला बाहेरून आणावं लागत होतं. असे काही वर्ष ह्या परिसरात शेतकऱ्यांचे गेले आणि अशा परिसरामध्ये अशा वर्षांमध्ये सुद्धा शेतकरी कायम साडेआठ लाख नऊ लाख रुपये पाचशे झाडातून साडेपाचशे झाडातून उत्पन्न काढतो. म्हणजे हे खूप म्हणजे खूपच समाधानाची बाब आहे. मी कायम त्यांच्याकडे येत असतो. आमचे अगदी जिव्हाळ्याचे संबंध आहे आणि मी मला बऱ्याच जणांनी विचारलं आतापर्यंत का तुम्ही बाग व्हिजिट मारण्याचे काय घेतात? आतापर्यंत बरेच शेतकरी मला ऑनलाईन, आता बरेच शेतकरी मॅसेज करतात, मला भरपूर शेतकरी विचारते का बाबा तुम्ही आमच्या इथं या, तुम्ही काय फीस असन, तुम्हाला कधी ऐकायला मिळालं का बाबा चला मी एखाद्या तुमच्या इथं मी सहा वर्षांनी येतो, चहा घेतली का बाबा, चला बाबा पाण्याव्यतिरिक्त तरी मी आतापर्यंत कुठं काही कोणत्याच शेतकऱ्याचं कधीच काही घेतलेलं नाही.
हा बरोबर. बरोबर. नाही.
आणि हे कायम सातत्य शेतकरी मित्रांनो आपण शेतकऱ्याचा मुलगा म्हणून मी कायम ठेवणार. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काही प्रश्न असले तर मला कमेंट्स बॉक्समध्ये जरूर विचारा, मी त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करेन.